जय श्रीराम. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी सोहळा. सोहळा हा अवर्णनीयच आहे. महाराष्ट्रातील आज दिवाळीच आहे. तिघांनाही शपथविधीसाठी खूप खूप शुभेच्छा व नमस्कार. त्यांच्या पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा. भारत माता असे काम करून घेवो की अखंड सदैव कमळालाच फुलू दे व तुम्हा तिघांनाही जनसेवेची संधी अखंड मिळत जावो. मी एक छोटीशी आता कविता म्हणते. महाराष्ट्र म्हणजे संतांची पवित्र भूमी, जनतेने दिली मात्र कमळालाच हमी. एक है तो सेफ है हे दाखवून दिले फिरून फिरून, म्हणून चिखलात कमळच आले फुलून. मी पुन्हा येईल हा शब्द केला खरा, नागपूरच्या भूमीतून देवेंद्रजी सारखा सत्तेवर आला हिरा. महाराष्ट्रात जनतेने बीजेपीलाच कौल दिला, आनंद गगनात मावेना लाडक्या बहिणीला. RSSचा हिरा देवेंद्रजी पुन्हा चमकला, बहिणी म्हणतात नाही विसरणार कधीच कमळाला. संत महंत मोदींच्यामुळे श्रीरामाचे भारतात आगमन झाले, श्रीराम अयोध्येच्या प्रांगणात आनंदाने स्थिरावले. श्रीराम आलेले पाहून शरयू मैया आनंदाने उसळून आली, रामरायाबरोबर वानर सेनाही भरपूर आली. कमळाच्या आधाराने बीजेपी वटवृक्षाची सावली, देवेंद्रजींना जन्म देणारी सरिता आई ही धन्य ती माऊली. प्रतिस्पर्ध्यांचे हृदय मात्र जोरात धडधडू लागले, कमळामुळे धनुष्य व घड्याळ आनंदाने इकडे तिकडे फिरू लागले. केंद्रात नरेंद्रजी, महाराष्ट्रात देवेंद्रजी, भारत मातेची करू देत अखंड सेवा. म्हणूनच आपणा सर्वांनाही या दोघांचा अभिमान असावा. प्रतिस्पर्धी म्हणून आली मशाल, आली तुतारी, नाजूक कमळानेच परतविले दोघांना माघारी. भारत माते सांभाळ बाई तुझ्या या दोन पोरांना, भरपूर आयुष्य दे माते या सुपुत्रांना, तुझ्या सुपुत्रांना. वंदे मातरम. भारत माता की जय. मी सौ.अर्चना अशोक दशरथ, पुणे, वाकड. जय श्रीराम.